नमस्कार मित्रांनो, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस या पार्श्वभूमीवर आदरणीय सुजयदादा विकास पर्व यांच्या माध्यमातून डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या सहकार्याने व मार्गदर्शनाने सुपा गावासाठी अनेक विकास कामे करण्याचा योग या ठिकाणी जुळून आला. इतकेच नव्हे तर सुपा गाव हे आपलं कुटुंब असून त्या गावातील राहणारा प्रत्येक नागरिक हा आपल्या कुटुंबातील सदस्य आहे. या भूमिकेने आज सुपा गावामध्ये जी जी विकास कामे झाली व चालू आहे, या विकास कामामध्ये सर्वात सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल तर नगर दक्षिणचे लोकप्रिय खासदार आदरणीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचा आहे. सदैव जनहितार्थ सेवा या मानसिकतेने सुपा गावातील अनेक प्रश्न मार्गी लावण्याचं काम आदरणीय सुजयदादांच्या माध्यमातून व सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून करण्यात आलं. मी या सर्व गोष्टींसाठी सुपावासियांनी खंबीरपणे डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहून येत्या लोकसभा निवडणुकीला तेरा मे रोजी आपल्या मताच्या माध्यमातून त्यांना साथ द्यावी असं आव्हान आपल्या सर्वांना करतो. जो विकासाचा रथ सुजयदादांच्या माध्यमातून सुपा गावासाठी व परिसरासाठी जो चालू आहे त्याच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्यासाठी आपण भरभरून मतदान घडवून आणावं असं आव्हान आपल्या सर्वांना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून सुपा व सुपा परिसरातील जी विकास कामे मार्गी लागली आहेत ती पुढील प्रमाणे मी आपल्यासमोर मांडत आहे. सुपा गावासाठी स्ट्रीट लाईटच्या माध्यमातून तीन कोटी अकरा लक्ष रुपयाचं विकास काम या ठिकाणी मंजूर करण्यात आलं. त्यामध्ये महाराष्ट्रातील एकमेव गाव हे सुपा ठरलं आहे, ज्यामध्ये स्ट्रीट लाईटच्या माध्यमातून जवळपास तीन कोटी अकरा लक्ष रुपयाचं विकास काम माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या आदेशाने मिळाले आहे. या कामामुळे सुपा गाव व सर्वच परिसर प्रकाशमय होणार आहे आणि गावाची एक वेगळी ओळख या कामाच्या माध्यमातून निर्माण होणार आहे. त्याचप्रमाणे दुसरा जो विषय आपल्या समोर मांडत आहे तो अग्निशामक दल. या अग्निशामक दलचा दोन हजार सतरा पासून पाठपुरावा सुरू होता. आपल्या सुपा गावासह सर्व तालुक्याला या अग्निशामक दलाचा लाभ होणार आहे. त्यानुसार दहा कोटी रुपयाचा प्रस्ताव अग्निशामक दलासाठी प्रयत्न सुरू होता. डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी या विषयात गांभीर्य लक्षात घेऊन माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब व माननीय नामदार उदयजी सामंत साहेब यांच्या संयुक्त बैठकीत अत्याधुनिक अग्निशामक दल स्थापन करण्यासाठी सुपा एम I D C O परिसर यासाठी जवळपास अठ्ठेचाळीस कोटी रुपयाचं विकास काम व निधी मंजूर करण्यात आला. प्रधानमंत्री सडक योजनेच्या अंतर्गत सुपा पिंपळगाव रस्ता या कामासाठी डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी या कामासाठी जवळपास सहाशे ऐंशी लक्ष रुपये म्हणजे सहा कोटी ऐंशी लाख रुपयाचा रस्ता या ठिकाणी मंजूर करून त्या रस्त्याचं काम पूर्ण करण्यात आले. ते आत्ताच मागील दोन महिन्यापूर्वी ते काम पूर्ण होऊन तो रस्ता लोकांच्या सेवेसाठी या ठिकाणी खुला करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे जल जीवन मिशनच्या माध्यमातून केंद्र शासनाने जी पूर्ण भारतभर जी मोहीम राबवली आहे, हर घर जल हर घर नल, या योजनेच्या माध्यमातून आम्ही सुपा गावासाठी एक्स्ट्रा पाईपलाईनचा प्रस्ताव दिला होता. डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी त्या प्रस्तावासाठी जलजीवनच्या माध्यमातून एक कोटी सत्तर लाख रुपये इतका निधी तो मंजूर करून नऊ किलोमीटरची लाईन एक्स्ट्रा सुपा गावासाठी या कामाच्या माध्यमातून वैभवात भर पाडली आहे. डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून ग्रामविकास विभाग महाराष्ट्र राज्य पंचवीस पंधरा या माध्यमातून सुपा गावासाठी सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्ते यासाठी जवळपास पन्नास लक्ष रुपये निधी प्राप्त झाला व त्याचे कामे प्रगतीपथावर चालू आहे. पुढील काळात याच प्रस्तावाला अनुसरून जवळपास एक कोटी रुपयाचा निधीची मागणी पुढील काळात आम्ही माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्याकडे केली आहे व तेही देखील त्या कामाच्या संदर्भात निवडणूक झाल्यानंतर फॉलोअप घेऊन तेही काम मार्गी लावण्याचं आश्वासन त्यांनी दिलं आहे. सुपा गावाचा जो गंभीर विषय कचऱ्याचा होता, या कचऱ्याच्या विषयावर वेळोवेळी पाठपुरावा करून स्वतः त्याची माहिती घेऊन त्याचा पाठपुरावा केला व ती जागा मंत्रालयाच्या स्तरावर येताच माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब व खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्याकडे हा विषय मांडून सदर जागा ग्रामपंचायतला हस्तांतरित करण्यासाठी त्यांनी योग्य मार्गदर्शन करून व योग्य ठिकाणी सूचना देऊन ती जागा लवकरात लवकर सुपा ग्रामपंचायतला कशी वर्ग करता येईल यासाठी निर्णय घेऊन शासन स्तरावर त्यांनी आदेश देऊन ती जागा ग्रामपंचायतच्या नावे करण्यात आली.
हे सामाजिक काम करत असताना खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचे व सर्व समाजाची बांधिलकी ठेवून जो देशाचा चौथा आधारस्तंभ आपण ज्यांना बोललं जातं अशा पत्रकार बांधवांचा देखील योग्य मार्गदर्शन या ठिकाणी लाभलं. सुपा ग्रामस्थांचं योग्य मार्गदर्शन व पाठबळ लाभलं. एक ना असे अनेक विकास कामं डॉक्टर सुजयदादा विखे पाटील व नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून सुपा व सुपा परिसरात करण्याचं काम आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपण करत आहोत. भविष्य काळामध्ये देखील डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून सुपा व सुपा परिसरासाठी अनेक असे मोठे प्रकल्प, मोठे विकास कामं या ठिकाणी करण्याचा मानस इथून पुढच्या काळामध्ये आहे. या सर्व गोष्टींना मिळून एकच आवाहन करतो की डॉक्टर सुजयदादा विखे पाटलांची ही निवडणूक नसून आदरणीय प्रधानमंत्र्यांचे हात बळकट करण्यासाठी व देश सुरक्षित ठेवण्यासाठी ही निवडणूक लोक लोकसभेची आहे. तरी सर्वसामान्य सर्व मतदार बंधू भगिनींना माझं आव्हान आहे की कृतिशील विचाराचा गतिशील नेता म्हणून आदरणीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटलांकडे आपण पाहतो. आपल्याला आपला खासदार कसा आहे, आपली साथ विकासाला पाहिजे, आपली साथ गावाच्या जनसेवेसाठी पाहिजे, आपली साथ शांत व संयमी नेतृत्वाला पाहिजे, आपली साथ नेहमी लोकांचा आदर करणाऱ्याला पाहिजे. अर्थात आपली साथ डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांना हवी आहे. तरी मी पुन्हा एकदा आपल्याला आवाहन करतो की येणाऱ्या तेरा तारखेला आपल्या पवित्र मतदानाचा हक्क बजावून कमळाच्या फुलासमोरील बटन दाबून आदरणीय सुजयदादा विखे पाटील यांना एक सुशिक्षित आणि एक अभ्यासू खासदार म्हणून दिल्लीमध्ये त्यांना पाठवायचं अशी विनंती करतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.